मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था, बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई Convent Play Group, Nursery, KG 1, KG 2 आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क 8830228471 आणि 9822503725. पत्ता: माळविहीर, चेतनानगर, खामगाव रोड, सुंदरखेड, बुलढाणा. आजच आपला प्रवेश निश्चित करा. राजमुद्रा Banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
सहकार विद्या मंदिर, बुलढाणा येथे दिनांक 23 मे 2024 रोजी दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा तथागत भगवान गौतम बुद्ध यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळेस विशेष पूजनीय यश भंते, श्रीलंका आणि पूजनीय जीवक बोती भंते यांच्या हस्ते बुद्धवंदना परित्राण पाठ घेऊन बुद्ध जयंती साजरी करण्यात आली. तसेच यश सिद्धी सैनिक सेवा संघाच्या वतीनं महार रेजिमेंटच्या सैनिकांनी पंचशील धम्मध्वजाला वंदनीय भिक्खू संघाला मानवंदना देण्यात आली. कार्यक्रमाला प्रमुख उपस्थितीमध्ये जिल्हाधिकारी किरण पाटील, बुलढाणा अर्बन संस्थापक अध्यक्ष राधेश्यामजी चांडक उर्फ भाईजी, Chief Managing Director Buldhana Urban Doctor Sukesh Jhawar, Buldhana Urban Charitable Trust अध्यक्ष कोमलताई झवर, नगर परिषद मुख्याधिकारी गणेश पांडे, अतिरिक्त आयुक्त आयकर विभाग पुणे राजेश गवळी, आचार्य तेजराव इंगळे आदी लोक उपस्थित होते. हा कार्यक्रम संपल्यानंतर लगेच दुसरा कार्यक्रम घेण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अदृश्य आभासी पुतळ्याचं आज प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते अनावरण करण्यात आलं. यशसिद्धी सैनिक सेवा संघ बुलढाणातर्फे मानवंदना देण्यात आली. तर या कार्यक्रमाला राजकारणी, व्यापारी आणि सरकारी अधिकारी तसेच संस्थेचे सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते.
1917पासनं सहकार विद्या मंदिरामध्ये आपण दरवर्षी बुद्ध जयंती साजरी करतो.
1917मध्ये राजस्थानवरून जे प्रसिद्ध मूर्तिकार आहेत पांडेजी, त्यांच्याकडनं आपण भगवान गौतम बुद्धाची मूर्ती आणली. त्यावेळी श्रीलंकेवरून 5 भंती जे आले होते त्यांच्या म्हणजे हाताद्वारे या मूर्तीची स्थापना झाली. दरवर्षी बुलढाणा शहरातील प्रतिष्ठित लोक, शासकीय अधिकारी या ठिकाणी येतात. या ठिकाणी जीवदान, खीरदान हा कार्यक्रम या ठिकाणी घेतला जातो आणि या ठिकाणी जे बौद्धाचं तत्त्वज्ञान सांगितलं जाते, बरेच लोक असे भेटतात नंतर की त्यांच्या आयुष्यामध्ये कुठेतरी एका गोष्टीमुळे फरक पडलेला असतो. दरवर्षी मी सुद्धा क्रोधावरती नियंत्रण, क्रोध कसा सोडावा यावर्षी मी बोलत असतो दररोजसुद्धा, आणि लोकांना आनंद येतो या ठिकाणी आले की.
कोणाला वस्तूंचं दुःख आहे, कोणाला आजुरांचं दुःख आहे, कोणाला प्रतिष्ठेचं दुःख आहे, कोणाला यशाचं अपयशाचं दुःख आहे. दुःख आहे, दुःखाची कारणं आहेत. दुःखाची कारणं तृष्णा आहेत, दुःखाचं निवारण आहे. आणि या तृष्णा तीन प्रकारच्या आहेत. स्थूल तृष्णा आहे, मला वस्तू पाहिजे, मला पद पाहिजे, मला प्रतिष्ठा पाहिजे, मला चांगल्या गोष्टी पाहिजेत. मग सूक्ष्म तृष्णा आहे, मला श्रेय मिळालं पाहिजे, मला लोकांनी चांगलं म्हटलं पाहिजे, मला यश मिळालं पाहिजे, मला दुःख नाही मिळालं पाहिजे, मला कोणी लबाड म्हटलं नाही पाहिजे. आणि त्याच्याहूनही जास्त अतिसूक्ष्म तृष्णा आहे, ज्या आपण फिलिंग म्हणतो. मला चांगलं वाटलं पाहिजे, मला आनंद झाला पाहिजे, मला चांगल्या संवेदना मिळाल्या पाहिजे. या तृष्णा जर आपण कमी केल्या तर निश्चितच दुःखाचं निवारण होऊ शकते. आणि चौथं आहे, जर दुःख आहे तर त्याचं निवारण आहे आणि दुःखरहित अवस्था निर्माण होऊ शकते. तर निश्चितच ही चार आर्य सत्य आपण जर समजली तर आपलं जीवन हे सुखकारक, सुखमय, आनंदमय होऊ शकते.
ते म्हणजे भगवान गौतम बुद्धांनी जे सांगितलं ते म्हणजे सम्यक मार्ग, त्याचं देखील त्याने विश्लेषण केलं. परंतु हे झालं तात्विक स्तरावरती, हे झालं पुस्तकीय स्तरावरती, परंतु त्याचं प्रत्यक्ष उद्दिष्ट कसं साध्य करायचं त्याचं उत्तर सांगितलं आचार्य तेजराव इंगळे सरांनी. मी तुम्हाला सांगतो, मी देखील विपश्यनेचा साधक आहे तेजराज, परंतु मी दोनदा विपश्यना मी देखील केलेला आहे. मला माहीत नाही इथे उपस्थित असल्या किती जणांनी केलेला आहे. खूप चांगला मार्ग आहे आणि ते असं बोलून होणार नाही किंवा सांगून होणार नाही, ती अनुभूती घ्यावी लागते, ती अनुभूती घ्यावी लागते. यापैकी किती जणांनी विपश्यना केलं, जर असं हात वर केलं तर धन्यवाद. मग मला हे जाणून खूप दुःख होतं आहे. खरं तर बुलढाणा हे म्हणजे बुलढाणा अखंड जिल्ह्यामध्ये पांगरी येथे विपश्यना केंद्र असताना देखील इथे आवर्जून भगवान गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त इथं उपस्थित असलेले, म्हणजे आस्था आहे, काहीतरी करण्याची इच्छा आहे, ज्यांनी चार गोष्टी वाचलेल्या आहेत, भगवान गौतम बुद्ध यांनी दिलेला मार्ग सांगितलेला आहे, त्याचं कुठे ना कुठे वाचन केलेलं आहे, कुठे ना कुठे काहीतरी पटलेलं आहे, कुठे ना कुठे आपल्या स्वतःच्या अंतःकरणाला आव्हान दिलेलं आहे, म्हणून आज आपण इथे आहात. आणि इथे असून देखील इथे अत्यंत कमी जणांनी विपश्यना केल्याचं इथं जे काही निदर्शनास येते, तर मी सर्वांना प्रथमतः आवाहन करेन, आपल्या इथे जे काही पांगरी येथे विपश्यना केंद्र आहे ते आवर्जून करावं.
City news Buldhana. Shri Vilasrao Deshmukh शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.